नमस्कार स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण शुक्रवारची इच्छित फल देणारी कहाणी. ही कहाणी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर श्रावण महिना हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि धार्मिक मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक शुक्रवारला खास महत्त्व आहे, कारण हा दिवस माता पार्वतीच्या उपासनेसाठी समर्पित असतो. या तिसऱ्या शुक्रवारला एक विशिष्ट कथा सांगितली जाते, जी भक्तिमयतेचा आदर्श दर्शवते. खूप जुने दिवस होते. एकदा एका गावात धर्मशील आणि धार्मिक पद्धतींमध्ये आस्था असणारा एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांना मुलं नव्हती आणि त्यामुळे ते दोघेही अत्यंत दुःखी होते. मुलांच्या अभावामुळे त्यांची संसारात काहीतरी कमी असल्याची भावना कायम त्यांच्यात असायची. त्या ब्राह्मणीने अनेक व्रत उपवास केले, पण त्यांना मूल होईना. शेवटी ती एका महात्म्याकडे गेली. महात्मा अत्यंत ज्ञानी आणि तपस्वी होते. त्यांनी ब्राह्मणीचे दुःख समजून घेतले आणि तिला श्रावण महिन्यातील तिसऱ्या शुक्रवारी देवी पार्वतीच्या उपासनेचे महत्त्व सांगितले. महात्म्याने सांगितले की तू श्रावण महिन्यातील तिसऱ्या शुक्रवारी देवी पार्वतीचा उपवास कर आणि त्या दिवशी शुक्रवार व्रतकथा ऐक. या व्रताच्या प्रभावाने तुझे सर्व मनोकामना पूर्ण होतील. ब्राह्मणीने महात्म्याचे सर्व उपदेश मनापासून ऐकले आणि तिने श्रावण महिन्यातील तिसऱ्या शुक्रवारी देवी पार्वतीचा उपवास करण्याचा निर्णय घेतला. तिने त्या दिवशी देवीच्या मंदिरात जाऊन देवी पार्वतीची मनोभावे पूजा केली. पूजा करताना तिने देवीसमोर एका पानावर तांदूळ, गहू, डाळ, फळे आणि फुले ठेवली. पूजा पूर्ण झाल्यानंतर तिने शुक्रवार व्रतकथा ऐकली. कथेचा अर्थ असा होता की एकदा पार्वतीने भगवान शिवाला विचारले की हे व्रत इतके प्रभावी कसे आहे? शिवाने हसून सांगितले की हे व्रत माणसाच्या नशिबात बदल घडवण्यास सक्षम आहे. जो या व्रताचे पालन करतो त्याला जीवनात सर्व सुख प्राप्ती होते. ब्राह्मणीने ही कथा मनोभावे ऐकली आणि तिच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा विसर पडला. तिने प्रार्थना केली की तिला एक सुशील आणि धार्मिक पुत्र प्राप्त हो. त्या दिवशीच्या उपवासानंतर तिला एक स्वप्न आले. स्वप्नात तिला देवी पार्वतीने दर्शन दिले आणि सांगितले की तुझ्या श्रद्धेमुळे मी तुझ्या मनोकामना पूर्ण करणार आहे. तुझ्या घरी लवकरच एक मुलगा होईल. स्वप्नातून जागी झाल्यावर ब्राह्मणीची मनस्थिती बदलली. तिच्या मनात आशा निर्माण झाली. काही महिन्यानंतर तिच्या घरी एक सुंदर आणि तेजस्वी पुत्र जन्मला. त्या पुत्राचे नाव त्यांनी शंकर ठेवले, जो पुढे जाऊन अत्यंत विद्वान आणि धर्मशील झाला.
तिसऱ्या शुक्रवारी केलेल्या उपासनेमुळे ब्राह्मणीचे जीवन सुखमय झाले. तिच्या संसारात परिपूर्णता आली. तिने आपल्या संपूर्ण आयुष्यात या व्रताचे पालन केले आणि दरवर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या शुक्रवारी देवी पार्वतीची उपासना केली. या कथेच्या माध्यमातून असा संदेश दिला जातो की श्रद्धा आणि भक्तिमयतेने कोणतेही व्रत केले तर फळ मिळतेच. श्रावण महिन्यातील तिसरा शुक्रवार हा खास करून देवी पार्वतीच्या आशीर्वादासाठी महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी देवी आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. अशा प्रकारे श्रावण महिन्यातील तिसरा शुक्रवार हा प्रत्येक भक्ताच्या जीवनात सुख आणि समाधानाचा स्रोत बनतो. या दिवशी देवी पार्वतीची मनोभावे पूजा करणे आणि तिच्या व्रताचे पालन करणे हे अत्यंत फलदायी ठरते. कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.